नमस्कार, मी Dr Kunal Patil, Sanjivani rheumatology क्लिनिकच्या लढाई संधिवाताशी या व्हिडिओ सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. जर आपल्याला संधिवाताविषयी अधिक माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा और बेल आयकॉनला क्लिक करा. आज आपण जाणून घेणार आहोत संधिवाताच्या एका विशेष प्रकाराविषयी, ते म्हणजे अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिसविषयी. अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिसला सामान्य भाषेत पाठीचा आमवात देखील म्हटलं जातं. फॅमिली डॉक्टरकडे जे रुग्ण येतात त्यात सगळ्यात दुसरं सामान्य लक्षण म्हणजे पाठदुखी होय. पाठदुखी ही दोन प्रकारामध्ये मोडते. एक म्हणजे आपल्या चुकीच्या कार्यपद्धतीमुळे, ज्यामध्ये बसणं, वजन उचलणं असो, जे साधारण ते नव्वद टक्के लोकांमध्ये असते, जी थोडी उतार वयात जास्त दिसते. दुसरी म्हणजे सुजीची पाठदुखी, ज्यामध्ये जी तरुण वयामध्ये सापडली जाते, ज्यामध्ये तुमच्या माकड हाडाला सूज येते, यालाच आपण ankylosing spondylitis असं म्हणतो. अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिसचे आजार साधारणतः शून्य पॉईंट दोन टक्के लोकांमध्ये हे भारतामध्ये सापडले जातात. पुरुषांमध्ये हे आजार तीन पटीनं स्त्रियांपेक्षा जास्त दिसतात. साधारणतः चाळीशीपेक्षा कमी असणाऱ्या लोकांमध्ये हे आजार दिसले जातात. हा हे आजार तरुण वयासोबत लहान मुलांना देखील होऊ शकतात. तर या आजाराची प्रमुख लक्षणे काय? पाठदुखी हे आजाराचं प्रमुख लक्षण. सकाळी उठताना पाठदुखीसोबत ताप, थकवा जाणवणे, सकाळी उठताना पाठीत आकडलेला जाणवणे, जो साधारणतः तीस ते चाळीस टक्के चाळीस मिनटं राहतो. सकाळी जी पाठदुखी आहे ती आंघोळ केल्यानंतर किंवा व्यायामानंतर कमी होणे, हे या आजाराचं प्रमुख लक्षण. सोरायसिस किंवा अल्सरेटिव्ह कोलायटिस किंवा क्रोन्स डिसीज सारख्या रुग्णांना देखील जी पाठदुखी होते ती देखील ankylosing spondylitis सारख्या आजारामध्ये मोडली जाते. या आजाराचं निदान कसं केलं जातं? या आजाराचं निदान हे रुग्णाच्या लक्षणांवरून केलं जातं. जर तरुण वयात आपल्याला पाठदुखी असेल, जी सकाळी उठताना क पाठीमध्ये कडकपणा किंवा ताठरता जाणवत असेल, तर हे आजाराचं प्रमुख लक्षण होय. या आजारासाठी इतर तपासण्यांची देखील मदत घेतली जाते. उदाहरणार्थ E S R C R P या ज्या तपासण्या आहेत हा शरीरात वात वाढल्यासारखं दाखवतात. अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिसमध्ये किंवा पाठीच्या आमवातामध्ये E S R C R P हे वाढलेलं असतं. तसेच H L A B twenty seven नावाची जनुकीय जी तपासणी आहे ती देखील या आजाराच्या निदानासाठी केली जाते. अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिसच्या नव्वद टक्के रुग्णांमध्ये ही प तपासणीमध्ये दोष सापडतो. हा हे तितकंच महत्त्वाचं आहे की दहा टक्के लोकांमध्ये ही जनुकीय तपासणी आपल्या रक्तामध्ये दोष दाखवत नाही, पण याचा अर्थ असा होत नाही की रुग्णाला हा आजार नाही आहे. रुग्णाची लक्षणे या आजारासाठी निदानासाठी खूप महत्त्वाची असतात. तसेच एम आर आय सारख्या चाचण्यांचा देखील या आजाराच्या निदानासाठी खूप उपयोग केला जातो. एम आर आय जो आपल्या माकड हाडाचा केला जातो, बऱ्याच वेळा तिथं या संधिवाताच्या आजारामध्ये सूज दाखवली जाते. या आजारावरचे उपचार काय? या आजाराच्या उपचारामध्ये सगळ्यात जर महत्त्वाचा भाग असेल तर व्यायामाचा आहे. सायकलिंग, स्विमिंग, सूर्यनमस्कार किंवा पाठीचे स्नायू मजबूत करणारे जे व्यायाम असतात ते या आजारामध्ये खूप उपयोगी ठरतात. दुसरे जी औषध उपचार पद्धती आहे ती दोन प्रकारची असते. एक म्हणजे वेदनाशामक औषधं, ज्यांना आपलं दुखणं कमी होतो, ज्याच्यामध्ये आपण एट्रोकॉक्सिब, इंडोमेथॅसिन, एटोडोलॅक यासारख्या औषधांचा वापर करतो. आणि दोन म्हणजे आजार कमी करणारी औषधे, ज्यामध्ये सल्फासॅलेझिन, लेफ्लुनामाइड यासारख्या औषधांचा देखील उपयोग होतो. नवीन आलेली औषधे जसे टोफासिटिनिबचा देखील या आजारामध्ये खूप फायदा होतो. एकोणीसशे नव्याण्णव साली आलेल्या जैविक औषधांमुळे या आजारांच्या उपचारामध्ये एक क्रांती आली म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण ज्या रुग्णांना सल्फासॅलाझिन किंवा इतर औषधांनी जर फरक पडत नसता त्या रुग्णांना ही औषधं खूप उपयोगी ठरलेली आहेत. जरी ही औषधं सध्या महाग असतील, या औषधांमुळे लोकांना खूप चांगला प्रभाव पडतो. अगदी जादूची कांडी फिरवल्यासारखी ही लोकं उठून बसतात. त्यामुळे जर आपल्याला जैविक औषधं घ्यावी लागत असेल किंवा त्याची इंडिकेशन असतील तर आपल्या संधिवात तज्ज्ञांशी नक्की सल्लामसलत करून घ्यावी. जर आपल्याला याविषयी काही शंका असल्यास कमेंटमध्ये नक्की आपले प्रश्न विचारू शकता. धन्यवाद.